नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक घटक तिसरा बहुपदी पॉलिनॉमियल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. आपण बहुपदीचे प्रकार पदांच्या संख्येवरून पाहिलेले आहेत. Degree of polynomials based on number of terms. बहुपदीचे प्रकार आपण पाहणार आहोत कोटीवरून. या ठिकाणी एका चलातील बहुपदीचा प्रथम आपण विचार करणार आहोत. या ठिकाणी तीन एक्स वजा एक, चल एक्स आहे, कोटी त्याची एक आहे, सर्वात मोठा चलाचा घात एक आहे. सात वाय ही या ठिकाणी बहुपदी आहे एका चलातील. या ठिकाणी कोटी त्याची एक आहे म्हणून याला रेषीय बहुपदी म्हणायचं. त्याचं सामान्य रूप आहे ए एक्स अधिक बी. ए आणि बी हे सहगुणक आहेत, परंतु ए हा शून्य असता कामा नये. ए शून्य झाला तर या ठिकाणी पहिलं पद शून्य होतं आणि बीच राहतं. या ठिकाणी ज्यावेळेला कोटी एक असते त्यावेळेला रेषीय बहुपदी म्हणतो आपण. या ठिकाणी कोटी दोन असणारी उदाहरणं दोन वाय वर्ग अधिक वाय अधिक एक वजा तीन एक्स वर्ग, दोन वाय वर्ग अधिक वाय अधिक वाय कोटी दोन आहे, सर्वात मोठा घात वजा तीन एक्स वर्ग कोटी दोन आहे आणि त्याला आपण वर्ग बहुपदी म्हणतो. सामान्य रूप त्याचा आहे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बी सी सहगुणक आणि ए इथं शून्य असता कामा नये. त्यानंतर कोटी तीन असणारी जे या ठिकाणी बहुपदी आहे, उदाहरण आहेत एक्स घन घेतल्यानंतर दुसरी पदं तुम्ही उतरत्या क्रमाने लिहा. कुठलं पण चल घ्या या ठिकाणी चालू शकते, फक्त जे चल घेणार आहे त्याचा सर्वात मोठा घात तीन असणं गरजेचं आहे. एक्स घन अधिक एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक वर्गमुळात तीन, कोटी तीन आहे. यम वजा यम घन कोटी तीन आहे, कोटी तीन असेल तर घन बहुपदी म्हणायचं. तिचं सामान्य रूप आहे ए एक्स घन अधिक बी एक्स वर्ग अधिक सी एक्स अधिक डी. या ठिकाणी ए बी सी डी सहगुणक आणि ए हा शून्य असता कामा नये. Types of polynomials based on degree. Polynomial in one variable. Example three x minus one degree one, seven y degree one. Degree one means linear polynomials. Standard form ax plus b. Here a and b are coefficients and a is not equal to zero. When here a is zero, then here only b remains. So there is no variable. Okay. Therefore a is not equal to zero.
Examples of degree two polynomial two y square plus y plus one and minus three x square degree two quadratic polynomial standard form ax square plus bx plus c. Here a, b, c are coefficients is not equal to zero here. Okay. Degree three example polynomial x cube plus x square plus two x plus root three and m minus m cube. Here degree three name of polynomial cubic polynomial standard form ax cube plus bx square plus cx plus d. Here a, b, c, d are coefficients and a is not equal to zero. पुढला महत्त्वाचा भाग आहे बहुपदीचे प्रमाणरूप, सहगुणक रूप व घातांक रूप. Standard form, coefficient form and index form of a polynomial. P of x is equal to x minus three x square plus five plus x x fourth. P of x बरोबर एक्स वजा तीन एक्स वर्ग अधिक पाच अधिक एक्सचा चौथा ही बहुपदी एक्सच्या घातांकांच्या उतरत्या क्रमानं मांडली असता एक्सचा चौथा सर्वात मोठा घात अगोदर एक्सचा चौथा वजा तीन एक्स वर्ग अधिक एक्स अधिक पाच अशी मांडता येईल. हे प्रमाणरूप आहे. या बहुपदीत एक्स या तिसऱ्या घाताचे पद नाही, म्हणजेच ते शून्य एक्स घन असं लिहावं लागेल. म्हणजे गाळलेला जो घात आहे त्याचा सहगुणक शून्य लिहायचा असे मानता येते. हे पद घेऊन पी ऑफ एक्स गाळलेलं पद घेऊन म्हणजे सहगुणक जो गाळलेला आहे तो घेऊन त्याचा सहगुणक शून्य लिहून एक्सचा चौथा अधिक शून्य एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक एक्स अधिक पाच अशी लिहिता येते. अशा प्रकारे घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या घाता लिहिलेल्या आणि घातांकाचे सर्व पदे उल्लेखलेल्या बहुपदीला घातांक रूप म्हणतात. ओके. काही वेळा घातांक रूपातील बहुपदी मधले चल अद्ययावत मानून तिचे फक्त सहगुणक क्रमाने लिहितात. उदाहरणार्थ एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक शून्य एक्स वजा आठ ही एक बहुपदी दिलेली आहे. याचे सहगुणक ही बहुपदी एक वजा तीन शून्य वजा आठ अशी लिहितात. या याला बहुपदीचे सहगुणक रूप म्हणायचं. आता चार शून्य वजा पाच शून्य एक ही बहुपदी वाय हे चल घेऊन आपण घात रूपात लिहायची म्हटलं तर एक दोन तीन चार पाच पाच पद आहेत, कोटी एकनं कमी असते, हे सहगुणक ठेवायचे वायचे. चार वायचा चौथा, कारण एक दोन तीन चार पाच सहगुणकांच्या संख्येपेक्षा कोटी एकनं कमी असतं, म्हणून चार वायचा चौथा अधिक शून्य वाय घन वजा पाच वाय वर्ग अधिक शून्य वाय अधिक एक अशा पद्धतीनं. ओके. आणि म्हणजेच या ठिकाणी शून्य सहगुणक असलेले पद वगळले तर चार वायचा चौथा वजा पाच वाय वर्ग अधिक एक अशी लिहिता येते. ओके.
Standard form, coefficient form and index form of a polynomial. P of x is equal to, this is example of polynomial x minus three x square plus five plus x fourth is a polynomial in x which can be written as descending powers of its variable as x fourth minus three x square plus x plus five. This is called the standard form of the polynomial. Okay, this is standard form of polynomial polynomial. But in this polynomial there is no term having power three. There power here in that polynomial three power is absent. Okay, we can write it as zero x cube. Okay, zero x cube. Here three power absent. Take a coefficient zero. It can be added to the polynomial and it can be rewritten x square plus zero x cube. This is absent term. Okay, x four plus zero x cube minus three x square plus x plus five. This form of the polynomial is called index form. Okay, this is taking absent power coefficient zero, which is written, this polynomial is known as index form of the polynomial. One uh, can write the coefficient of the variable by considering all the missing terms in the standard form of the polynomial. For example, x cube minus three x square plus zero x minus eight, three, two, one, zero descending term. Okay, descending order of the power can be written as coefficients one, minus three, zero, minus eight, okay, in bracket. This form of the polynomial is called the coefficient form. Okay. Here polynomials are four, zero, minus five, zero, one can be written by using variable y. one, two, three, four, five. Here terms are five. Power five minus one, four, which is, which is written as four y fourth plus zero y cube minus five y square plus zero y plus one. This form is called the index form of the polynomial. Okay. झालेल्या भागावरती सराव संच तीन पॉईंट एक आपण पाहणार आहोत. Practice set number three point one. प्रश्न पहिले आहे, खालील राशी बहुपदी आहेत का ते लिहा, स्पष्टीकरण द्या. State whether the given algebraic expressions are polynomials, justify. पहिले वाय अधिक एक छेद वाय. या ठिकाणी पहिली बहुपदी आहे वाय अधिक एक छेद वाय. ही बहुपदी आपल्याला कशी लिहिता येईल? वाय अधिक हा वाय छेदस्थानी आहे, त्याचा घात एक आहे, तो वरती आल्यानंतर वजा एक होणार आहे. या ठिकाणी या बहुपदीचा घात हा ऋणपूर्णांक आहे म्हणून ही बहुपदी नाही. ओके, कारण घात हा धनपूर्णांक नाही.
धनपूर्णांक नाही. Okay, this is a not a polynomial, the power is not a positive integer. Okay, त्यानंतर दोन वजा पाच वर्गमुळात एक्स, या ठिकाणी दोन वजा पाच वर्गमुळात एक्स आहे. वर्गमुळात चिन्ह काढल्यानंतर एक्स प हे पद वर्गमुळात एक्सचं पद हे असं लिहावं लागेल. एक्सचा दुसऱ्या घाताचा दुसऱ्या मुळाचा पहिला घात, म्हणजे या ठिकाणी येथे घात हा धनपूर्णांक नाही, अपूर्णांक आहे. धन आहे परंतु अपूर्णांक आहे. येथे घात धन पूर्णांक नाही, बहुपदी नाही, कारण ओके या ठिकाणी the two minus two minus five root two एक two minus five root x means two minus five into x raise to one half. The in the power is not an integer. Okay, त्यानंतर तिसरं आहे एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक नऊ, घात धनपूर्णांक आहे. ओके, धनपूर्णांक आहे म्हणून ही बहुपदी आहे. Power is power is two here, positive integer, here power one, positive integer, therefore this is a polynomial. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रत्येक बहुपदीतील यमचा सहगुणक लिहा. Write the polynomial in x, so sorry, write the coefficient of m cube in each of the given polynomial. या ठिकाणी यमचा घन याचा सहगुणक एक आहे, वजा तीन छेद दोन अधिक यम वजा वर्गमुळात तीन यम घन, यम घनचा सहगुणक वजा वर्गमुळात तीन आहे, वजा दोन छेद तीन यम घन वजा पाच यम वर्ग अधिक सात यम वजा एक, यम घनचं पद इथं आहे, त्याचा सहगुणक वजा दोन छेद तीन आहे. Okay, the coefficients of m cube in the given polynomials is one here, here minus root three, here minus two root uh, minus two upon three. Okay, पुढचा प्रश्न आहे तिसरा, खालील माहितीवरून एक्स हे चल वापरून प्रत्येकी एक बहुपदी लिहा. Write the degree, write the polynomial in x using the given information.
कोटी सात असलेली एकपदी, मोनोमियल हॅव्हिंग डिग्री सेवन. या ठिकाणी एकपदी लिहायचे आहे, त्यामुळे एक्सचा सातवा लिहिलं चालतं, या वायचा सातवा लिहिलं तर एक्स चल घ्यायचं आहे, त्यामुळे एक्सचा सातवा हेच उत्तर. ओके, याची कोटी सात आहे आणि एक चल आहे याच्यामध्ये. त्यानंतर कोटी पस्तीस असलेली द्विपदी, मग एक्सचा पस्तीसावा अधिक छत्तीस केलं तर चालतं आहे, एक्सचा पस्तीसावा अधिक सात एक्स वर्ग लिहिलं तर चालतं आहे. दोन पद असणारी ही द्विपदी झाली. कोटी पस्तीस आहे, कोटी पस्तीस आहे. ओके, अशा पद्धतीनं. Second, the binomial having degree thirty five. Here example is x raise to thirty five plus thirty six or x raise to thirty five plus seven x square. This is also binomial degree binomial binomial having degree thirty five. Okay, कोटी आठ असलेली त्रिपदी, ट्रायनॉमियल हॅव्हिंग डिग्री एट, आठ पदं असणारी या ठिकाणी, पण चल मात्र एक्स वापरायचे. एक्सचा आठवा अधिक सात एक्स वर्ग अधिक तीन ही त्रिपदी आहे. काही लिहू शकता, फक्त एक्सचा आठवा घात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला वाटलं अधिक दहाचा दहा एक्सचा सातवा अधिक तीन एक्स ही सुद्धा त्रिपदी आहे. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. भोसलेसरजाखले चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ अत्यंत सोप्या भाषेमध्ये पहा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहित करा. धन्यवाद.